संभाजी झेंडे. पहिले जे आमदार, आजी माजी आमदार, मंत्री, त्यांनी काही कामं केलेले नाहीत.
दादांच्या रूप विचाराचा संभाजी झेंडे.
तालुक्याचे तर असं आहे, तालुक्याचा आमदार माननीय संभाजी झेंडे साहेब होतील.
संजय जगतापाने हे शिवेचे रस्ते केले.
तरी आपल्या पुरंदर तालुक्याला अजून बाकासच म्हणलं जातं. साहेब लोकांक भरून न पावती न चिठ्ठी न चपाटी.
संभाजीराव झेंडे साहेब माजी सनदी अधिकारी यांच्या रूपानेच व्हावा असं वाटतो.
नवीन उमेदवार संभाजी झेंडे काम करू शकतात चांगलं.
संजय जगताप.
विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं 202 पुरंदर हवेली या मतदारसंघामध्ये सध्या निवडणुकीची रणधुमाळी आहे ती सुरू झालेली आहे आणि त्याच अनुषंगानं 202 पुरंदर हवेलीतल्या सर्व मतदारांची मतं आहेत ती आपण जाणून घेणार आहोत. आज त्याच अनुषंगानं नायगाव या गावामध्ये आपण आलेलो आहोत. आपण मतदारांची मतं जाणून घेतोय. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांची सुद्धा मतं जाणून घेणार आहोत. काय तालुक्याचा विकास कसा झाला पाहिजे?
तालुक्याचा विकास म्हणजे युवा पिढीसाठी पहिले MIDCचं चाकण धर्तीवर तुम्ही चाकणला पहा, पुढे इकडे बारामतीची MIDC पहा, कसं रोजगार निर्माण झाला, तिथल्या स्थानिकांना नोकऱ्या मिळाल्या. तसं पहिले MIDC मध्ये पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे.
MIDC.
हो, आणि पाण्याचा प्रश्न पहिला सोडवला पाहिजे. पुरंदर उपसाचा व्यवस्थित चालत नाही, तो प्रश्न पहिला मार्गी लागला पाहिजे, कोणतंही सरकार आलं तरी. बाकीच्या ह्या मूलभूत गोष्टी ह्याच आहेत शेतकऱ्यांना गरजेच्या. आणि लाईट एक वेळच्या वेळ मिळत नाही, रात्रीच्या पाणी धरायचं आणि दिवसा झोपायचं, हा प्रश्न, लाईटीचा एक प्रश्न. ह्या दोन चार गोष्टी खूप महत्वाच्या आहेत शेतकऱ्यांच्या दृष्टीने.
इथून मागच्या काळात अनेक कामं झाली, ही कामं कशा पद्धतीने केली गेली किंवा कुणी केली, काय अंदाज?
नाही, ह्या पंचवार्षिकमध्ये कसं आलं, करोनामुळं आमदारांना काही काम करता आलं नाही. पुढच्या पंचवार्षिकमध्ये सरकार बदललं, त्याच्यामुळे त्यांच्या हातात काही निधी राहिला नाही, असं झालं ते.
आता तालुक्यामध्ये तिरंगी लढत मानली जाते, संजय जगताप, विजय शिवतारे, संभाजी झेंडे. याच्यातला सगळ्यात प्रबळ दावेदार कोण वाटतं?
दोघांमध्ये संभाजी झेंडे आणि संजय जगताप या दोघांच्यात लढत असं मला वाटतं तरी.
संभाजी झेंडेंना असं कुठली पार्श्वभूमी नाहीये किंवा त्यांचा अनुभव तालुक्याला नाहीये, ते कसं काम करतील असं वाटतं?
नाही, ते संधी अधिकारी आहेत ना, त्यामुळे सगळं प्रशासक कारभार माहिती आहे त्यांना ना. मग एक तर पंतप्रधानाच्या पेक्षा अनुभवी माणूस येतो, त्यामुळे अनुभव आहेच ना त्यांना.
काम करतील असं?
हो, काम करतील ना, अनुभव आहे आणि तसे धडाडीचे कार्यकर्ते आहे ते.
आपल्यासोबत अजून काही तरुण मंडळी सुद्धा आहेत. आता या, काय कितवं मतदान आहे तुमचं आता?
आज पहिलंच आहे आमचं.
पहिलंच आहे मतदान.
पहिलं.
काय काय वाटतं, उमेदवाराकडून नक्की काय अपेक्षा आहे तुमच्या?
पहिलं म्हणजे पाण्याची, पाणी टायमावर भेटलं पाहिजे.
पाणी शेतीसाठी, पिण्यासाठी?
शेतीसाठी.
शेतीसाठी. सध्या काय नायगाव मधली परिस्थिती काय आहे पाण्याची?
पाणी म्हणजे पिकं वाळून चाललेत एक म्हणजे, आणि पाणी टायमावर भेटत नाही.
टाइमवरती भेटत नाही. बरोबर. सध्या तालुक्यात तिरंगी लढत आहे, 3 उमेदवार आहेत. चांगला उमेदवार कोण आहे असं वाटतं?
मला तरी वाटतं बापू शिवतारे, कारण की मागच्या इलेक्शनला संजय जगताप होते, त्यांनी तर म्हणजे काही गावाकडं डोकावलंच नाही, काम पाण्याची तर काहीच नाही, त्याच्यामुळे मला तरी वाटतं बापू.
शिवतारे. संभाजी झेंड्यांच्या बाबतीत
काय ते एवढं परिचय नाही मला, मी काय बोलू शकत नाही.
आता काय सांगाल, सध्या विधानसभेची निवडणूक आहे, तालुक्यात तिरंगी लढत मानली जाते, संभाजी झेंडे, विजय शिवतारे आणि संजय जगताप. प्रबळ दावेदार कोण आहे, तालुक्याचा आमदार कोण होईल असं वाटतं?
संभाजी झेंडे.
का असं का वाटतं?
पहिले जे आमदार, आजी माजी आमदार, मंत्री, त्यांनी काहीही कामं केलेली नाहीत. लोकांना पाणी नाही, काय नाही. इकडे पुरंदर उपसा, जानाई शिरसाई ह्या ज्या दोन योजना आहेत, ह्यांना ह्या सुद्धा योजना दोन पूर्ण क्षमतेने चालवता आले नाहीत. मग ह्यांना कसे लोक निवडून देतील? नवीन चांगला माणूस आहे, प्रशासकीय अनुभव आहे, त्या माणसाचं देतील लोक निवडून.
निवडून देतील. विकासाची परिस्थिती काय आहे सध्या नायगावची आणि एकंदरीत तालुक्याची विकासाची परिस्थिती काय वाटते तुम्हाला?
विकासाची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. रस्ते चांगले नाहीत, पाण्याची सोय नाही. इकडं शेतकऱ्यांना काय प्रथमतः पाणी महत्वाचं आहे, पाणी नाही आहे, पाणी देऊ शकले नाहीत आमदार, चालू आमदार.
पुरंदर उपसाची काय परिस्थिती आहे?
पण उपसाची अतिशय दयनीय अवस्था आहे, त्याचा मेंटेनन्स नाही आहे, अख्ख्या उन्हाळभर चालली नाही योजना.
उन्हाळ्यात तर ते मेंटेनन्स काहीतरी जानेवारी फेब्रुवारी
अजिबात मेंटेनन्स झाला नाही, काही झाला नाही, मेंटेनन्स नाही. आत्ता सुद्धा योजना बंद आहे, चालू नाही. आणि मेंटेनन्ससाठी उन्हाळ्यात बंद ठेवली, आत्ता सुद्धा आता बंद आहे योजना, एकच मोटर चालू आहे.
एकच मोटर. जानाई शिरसाईच्या अंतर्गत पण हे गाव येतात, ते काय काय परिस्थिती आहे जानाई शिरसाई?
जानाईचं बी पाणी 3 आवर्तन असतात, त्यातले सुद्धा आवर्तन भेटत नाही टायमिंगला. समजा आता जानेवारीत मिळायला पाहिजे तर ते मार्चमध्ये मिळतं, ते मार्चमध्ये मिळून काही उपयोगाचंच होत नाही, तोपर्यंत पीक जळून गेलेलं असतं, त्याचा काही उपयोगच होत नाही. मग असं आहे की नियोजन शून्य आहे, नियोजनाचा अभाव आहे, त्यामुळे काय नाही, लोक नाकारतील या दोघांना, संभाजी झेंडेंना स्वीकारतील.
नमस्कार.
नमस्कार.
काय सध्या गावचा विकास काय म्हणतोय, तालुक्याचा विकास काय म्हणतोय?
तालुक्याचा विकास चाललेलाच आहे.
हा.
तालुक्याचा विकास कुठे थांबलेला आहे?
बर.
याच्यात वरून ग्रँड येते तेवढी चालूच आहे, मग विकास कुठे थांबलेला आहे?
विकास नाही थांबला.
हा?
बर. मागचे 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष.
20 वर्ष काय, 20 वर्षाचं मागलं पाहण्यात काय अर्थ आहे का?
बर.
पण आता विकास थांबलेलाच नाही.
रोड कामकं होते, सगळं होतंय, काय थांबलेलं आहे?
आता इलेक्शन लागले, विधानसभाची निवडणूक आहे 20 तारखेला. तालुक्यात तिरंगी लढत मानली जाते. संभाजी झेंडे, संजय जगताप, विजय शिवतारे. नक्की ह्याच्यातला प्रबळ दावेदार कोण आहे, निवडून कोण येईल असं वाटतं तुम्हाला?
आज तरी सांगता येत नाही, कारण काय आहे, ही युती आघाडी दाखवतात पण जनतेला ती फसवणूक होती. या ते कलेक्टर म्हणून उभा राहतोय, हवेलीत काय भानगडे किंवा पुरंदरमध्ये काय भानगडे, रनिंग आमदार आहे, तसं काय कळणार आहे? काहीच कळत नाही ना.
तुमचं मत कुणाला?
माझं मत कुणाला बी देणार, मी प्युअर राष्ट्रवादीचा आहे.
दादा नमस्कार. नमस्कार. हेच गाव का?
नाही गाव.
नाही गाव. बरं, सध्या इलेक्शन आहे, विधानसभा इलेक्शन, तिरंगी लढत आहे तालुक्यात, कोण आमदार होईल?
अजून तसं काय सांगता येणार नाही, कारण सगळीच फुल चालल्यात.
फुल चाललं. काय वातावरण कसं आहे, प्रचार काय म्हणतोय सध्या?
आता प्रचार राष्ट्रवादीचा चाललाय, शिवसेना चाललाय, सगळ्यात चाललंय प्रचार.
सगळ्याच चाललंय.
तिने ही गाडी गेली की ती गाडी, ती गाडी गेली ती गाडी, एका मागे एक गाड्या चालत जातात.
बर.
ती गेली की तिचा आवाज ह्याला इथून, ही गेली तिचा आवाज तिला इथून. त्यामुळे लोकांना आणि लोकांचं जसं कसं आहे आता, हे काही लोक वयस्कर सांगणारे कोणी काय असतात, त्याच्याप्रमाणे मात्र लोक जातात मताला.
बरं. विकास कोण चांगला करू शकतो असं वाटतं?
कारण त्यांचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्यांच्या त्यांच्याच मेळ नाही ना. आपल्या चुलते पुतण्यात म्हणा किंवा भाऊ वाजत नाही, कोणाच नाही, बहीण भावनात नाही, त्यामुळे लोकांना जमलिंग होते ना. दादाच्या मागं जावं का साहेबाच्या मागं जावं का ताईच्या मागं जावं, अशी तर होती.
ठीक आहे. काय तुमच्याकडेच येतो मी डायरेक्ट आता.
म्हाताऱ्या माणसाला
म्हातारे माणसाची मतं महत्वाची असतात. नायगावचा विकास काय म्हणतोय?
कसला बऱ्यापैकी आहे विकास, असं चांगलं आहे.
काय काय चाललंय सध्या?
सध्या कामच सगळं चालले, फक्त पाणी नाही.
पाणी नाही.
हा.
काय शेतीचं का प्यायचं?
नाही नाही, शेतीचं. पियाचं पाणी आहे, पण शेतीचं पाणी नसल्यास जमा आहे आता. पियाचे पाणी नाही अडचण काय. पियाचे शेतीच्या कामाची अतिशय अवघड. आतापासून जमिनी पडके आहेत आमच्या.
पाऊस पाणी झाले का नाही?
पाऊसच नाही, जमिनीत पाणी साचलं नाही तर पर्क्युलेशन होईल कुठून? 2 वर्ष झाले, गेल्या वर्षी दुष्काळ आणि यंदा बी दुष्काळ. जमिनीवर कुठं पाणीच गामेल बरं साचलं नाही पावसाचं. भुसभुस यायचे तेवढ्यावर बाजरी आणि थोडंसं कांदा बिंदा हे किरकोळ आले. आज मी त्याला एरींना पाणी नाही. हे जेवढं पाहिजे तेवढं. आता ऊस बिस भरपूर होती, पार राहणं ऊस कोणाला खायला येतं टिपूर नाही, इतकी वाईट अवस्था आहे. नाही वय 78.
तुमचं वय काय आता? वय 78.
हा.
ते सरकारकडून काय योजनांचे पैसे येतात का किंवा काही योजनांचा लाभ घेताय का?
कुठला ते सरकारचा लाभ म्हणजे आता ते मोदीचं, हा मोदीचं येत्यात.
सरकारचा काय? मोदीचं 2000.
आणि आता हे लाडक्या बहिणीचं बी बायांना लेडीज झालं.
म्हणजे घरातल्यांना येतात.
हा, आता आता निवडणूक झाली काय सांगताय ते, काय उदो उदो होत आहे काय होत आहे.
आतापर्यंत आलं.
आतापर्यंत आलं, पण निवडणूक झाल्यावर कुणाचं सरकार येईल आणि काय होईल ते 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 काय म्हणजे लेडीज अहो सरकार आहे शेवटी.
हा.
इकडं केंद्र सरकार देते 2000, त्याची वाईज गॅरंटी वाटते. पर लेडीजच्या 3000 आणि 4000 वगैरे काहीतरी थापा सांगून उद्या निवडणूक जर हे त्यांची झाली तरी गॅरंटी नाही आणि ह्यांची झाली तरी गॅरंटी नाही. लाडक्या बहिणीची गॅरंटी नाही वाटत असं.
म्हणजे सरकार कोणतं आले तरी लाडक्या बहिणीची गॅरंटी.
हे तात्पुरतं आहे, ह्याच्यापुरतं आहे. सगळंच पक्ष काय ते त्याच्या पुढं आव्हान देतोय, ते त्याच्या पुढं आव्हान देतोय निवडून यायकरता.
बरोबर.
पण खरं नेमकं काय, आतापर्यंत त्यांनी काय केलं, बरोबर आहे का नाही? आज मी त्याला तुम्ही सांगा की मराठी धर्माला जर तसं पाहिलं ना तर तिकडे एका बाजूला ते आरक्षणाकरता ते उपोषण करतोय, त्याला बी ह्यांनी मोडीत काढलं. आता ह्यांनी शिवतार्याला आश्वासन दिलं की तुला लोकसभे विधानसभेला तूच दिलं का नव्हतं? कुणी दिलं? पवारांनी, अजित पवारांनी दिलं. आता त्यांनी काय केलं? अजित पवारांनी काय केलं? तिकडे जे ते देऊन गडी उभा केला, म्हणजे विरोधातच उभा केला का नाही? यांचं काय खरं आहे हो? काय खरं आहे तुम्ही सांगा ना? खरं नाही.
मग आपला विकास व्हायचा कसा?
आपला विकास जे येईल ते येईल, होईल ती होईल. आता त्याला काय इलाजच नाही. असं जे येईल त्याच्या हातापाया पडायचं आणि काय होईल ते होईल. आता आमचं आम्ही एकच आहे. आता वनवे कशा करतात, आम्हाला पाणी नाही. गेल्या वर्षी दुष्काळ आणि यंदा बी दुष्काळच आहे. पाणीच नाही कुठं वाड्याला हो.
पुरंदर तालुक्याला दुष्काळी तालुका म्हणलं जातं.
नाही नाही नाही, दुष्काळ सगळ्या पुरंदरला नाही. जिकडं आहे तिकडं पाणी आहे, नाही म्हणता येणार नाही. पण ही जे राजुरी रेसिपीचं नायगाव आणि पांडेश्वर पिंपरी एवढी 5-6 गावांना जरा जास्त दुष्काळ आहे. बाकीच्याकडं पाऊस बी झालाय आणि पुरंदरचं पाणी सुटले.
तुम्हाला तर दोन दोन योजना आहेत.
मला पाणी बी नाही, पुरंदर बी नाही, पाऊस नाही, पुरंदर बी नाही. जाणायचं येतं आलतं तिकडं पाठीमागल्या 2 महिन्यात.
कुठल्या पट्ट्यात येते?
त्या खालच्या पाट्यात येतं, म्हणजे पूर्व भागात येतं, नायगावच्या पूर्व भागाला आलतं 2 महिन्यापूर्वी. शिवाच्या बाहेर नाही ती.
बरोबर.
आता काय सांगता येते पुढं काय होईल काय सांगता येत नाही.
सध्या आपण नायगाव गावामध्ये आहोत. अनेक मंडळींच्या प्रतिक्रिया घेतोय. त्याच अनुषंगाने नायगावमधील या मेन चौकात आहोत. आपल्यासोबत काही मतदार आहेत. काय सांगाल, पुरंदरचा आमदार तुम्हाला कोणाच्या रूपाने बघायचा?
दादांच्या रूप विचाराचा संभाजी झेंडे.
संभाजी झेंडेंच्या माध्यमातून काही आश्वासनं किंवा पुढे जाऊन काही कामं होतील असं काही वाटतं?
आश्वासनं तर सगळीच देतात, परंतु एक हुशार अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, कलेक्टर होते, प्रशासकीय कामाचा अनुभव आहे, काम कुठनं होताल कुठनं नाही होणार या गोष्टी त्यांना माहिती आहेत. पोकळ आश्वासनं ते देणार नाही बोगस बाकीच्यांच्यासारखे. त्याच्यामुळे काम ते करणार, जे होणार नाही ते काम त्यांच्याकडून होऊ शकतं, कारण प्रशासनावर त्यांचा वचक आहे. मुख्य सचिवांचे सचिव होते मुख्यमंत्र्यांचे ते, त्याच्यामुळं होणार. आणि दादांच्या माध्यमातून आमच्या राष्ट्रवादी पक्षाने 86,50,000चा निधी आम्ही गावासाठी आणलेला आहे. त्याच्यामुळं ती कामं आमची आहेत. दुर्गाडे सरांची जोड आहे, त्याच्यामुळं संभाजी झेंडे आमदार होतील.
बाकी दोनही उमेदवार आहेत, एक संजय जगताप आणि विजय शिवतारे, यांच्या मागील कार्यकालाबद्दल काय वाटतं?
नाही, कार्यकाल त्यांनी त्यांच्या कार्यकाळात कामं केलेली आहेत, परंतु आम्ही आमच्या पक्षाचं काम करतो, त्याच्यामुळं आम्ही आमच्या पक्षात सांगू शकतो. त्यांचं काम करणं आम्हाला आमचं कर्तव्य आहे. त्यांच्यावर बोलणं काय, शेवटी जे ते त्यांच्या पद्धतीने चालू असतं, त्यांच्या बोलण्यात काय बरोबर नाही, योग्य नाही.
आपल्यासोबत अजूनही काही मतदार आहेत. काय सांगाल, एकंदरीत तालुक्याचं चित्र काय आहे आणि तालुक्याचा आमदार कोण होईल असं वाटतं?
तालुक्याचे तर असं आहे, तालुक्याचा आमदार माननीय संभाजी झेंडे साहेब होतील आणि दादांना चांगले साथ देतील ते. हो हो.
का बरं असं का वाटतं तुम्हाला?
कारण या पुणे जिल्ह्यामध्ये दादांच्या माध्यमातून भरपूर विकास झालेला आहे. त्याच पद्धतीने आत्ता दादांनी या आम्ही ह्या रस्त्याला सासवड ते सुपा रोड आहे ना, त्या रोडला फक्त 26 कोटी मागितले होते, तर दादाने 353 कोटी रुपये टाकून सिमेंटचा मोठा रोडचं सासवड ते भिगवणपर्यंत रोड मोठं मंजुरी दिली दादा.
कुठल्या कुठल्या मार्गे येतो?
तो सासवड, पिसावरण, नायगाव, राजुरी, सुप्पा असं भिगवणला मिळालेला आहे तो.
हे आता मध्ये काम चालू आहे ते त्याच्यातलंच आहे का?
हो, त्यातलं 353 कोटीमधलंच आहे ते काम.
बरं.
हो, दादाच्या माध्यमात असे मोठे मोठे कामं होत्यात आणि त्यामुळे पुरंदरची जनता 100% झेंडे साहेबांना त्या गड्याच्या बटना बटन 5 नंबरचं बटन दाबून विजय करतील. हो.
बाकी दोन उमेदवार पण आहेत अजून रिंगणामध्ये, म्हणजे तिरंगी लढत मानली जाते तालुक्यामध्ये, संजय जगताप, संभाजी झेंडे आणि विजय शिवतारे. या बाकीच्या दोन उमेदवार किंवा सगळ्यात स्ट्रॉंग कोण कोण होईल असं वाटतं?
स्ट्रॉंग मध्ये झेंडे साहेब स्ट्रॉंग होतील ना. हो, त्याबद्दल.
बाकीच्यांच्या कामाबद्दल काय?
कामाबद्दल मग त्यांना प्रशासनामध्ये आवड आहे चांगली, त्यात माहिती आहे. आता त्यांच्याबरोबर आम्ही एक दोनदा गेलतो कामानिमित्त आणि त्यांचं त्याचं वजन पण आहे. म्हणजे कुठल्या ऑफिसला गेलं तर त्यांचं वजन आहे, कामं होते, त्यांच्या शब्दाला मान आहे त्यांच्या. आणि त्यांचे जे विचार आहेत ते चांगलं पुरोगामी, म्हणजे ते एक बघत नाही की हा या पक्षाचा आहे का तो त्या पक्षाचा आहे, कुठला सामान्य माणसाला त्याचे कामं करतात. हो.
आपण नायगावमधील मतदारांची मतं जी आहेत ती जाणून घेतोय. आपल्यासोबत अजूनही मतदार आहेत किंवा अजूनही लोक आहेत. तुमचं मत महत्वाचं आहे.
अहो, माझ्या संजय जगतापाने हे शिवेचे रस्ते केले, जिथं जायला येत नव्हतं त्या ठिकाणी सगळे रस्ते करून टाकले. परत गावात बी भरपूर कामं केली. गावात 3 कोटीचे काम केले.
3 कोटींचे काम केले. आता तिरंगी लढत आहे आपल्या तालुक्यात, संजय जगताप, संभाजी झेंडे, विजय शिवतारे अशी तिरंगी लढत आहे. मग काय या बाकीच्या उमेदवारांच्या बद्दल काय वाटतं?
बाकीच्या उमेदवारावर बद्दल नाही काय आपल्याला काय वाटत, पण आमचा उमेदवार कामाला भरपूर काम करणार आहे.
पुरंदर उपशाची काय परिस्थिती आहे? पुरंदर उपशाचं पाणी
पुरंदर उपसाला ते गुजरातच्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं, त्याच्यामुळे ते काम उशिरा उशिरा होत चाललंय. त्याच्यामुळं त्याच्यात आमदाराचा काहीच दोष नाही, हे त्यांनीच दिलं गुजरातच्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट, त्याच्यामुळे पुरंदर उपसा बंद पडला. आता चालू होईल 2-3 दिवसात. इकडं तिथं नायगाव मध्येच पाणी यायचे, नायगावच्या तळ्यातच.
नायगावच्या तळ्यात. त्या पाण्याने फायदा होतोय?
होतो ना, सगळ्यांनाच होतो
फायदा होतो. आपल्यासोबत काही तरुण मतदार देखील आहेत. दादा, काय सांगाल, तालुक्याचा आमदार कोणाच्या रूपाने बघायचं?
झेंडे साहेब, कारण प्रशासनाचा दांडगा अनुभव आणि प्लस आपले फॉरेस्टचे बऱ्याचशा परवानग्या त्यांनी आणल्या. दिवे घाट आपला रस्ता तर पहिला टप्पा तेव्हा होता, तर त्याची परवानगी झेंडे साहेबांनी आणली, ते काम आता चालू होईल. आणि प्रशासनाचा दांडगा अनुभव असल्यामुळं झेंडे साहेबांच्या मार्फत बरीचशी चांगली कामं होऊ शकतात. आता आमच्या इथून 4 किलोमीटरवर भुलेश्वर मंदिर आहे, त्याला क दर्जा मिळालेला आहे. तर ते दर्जा मिळाला असल्यामुळं तिथं फॉरेस्टचं थोडं वन विभाग येतो, तर त्याची परवानगी साहेबांनी आणून रोडचं काम पूर्ण झालेलं आहे. मग असे बऱ्यापैकी झेंडे साहेब कामं करू शकतात तालुक्यात. प्रशासनाचा दांडगा अनुभव असल्यामुळं, दादांची साथ असल्यामुळं चांगल्या पद्धतीत कामं झेंडे साहेब करू शकतात. कारण मागं शिवतारे 10 वर्ष होते, आता जगताप साहेब 5 वर्ष होते. पण पुण्यापासून आपला पुरंदर तालुका 4 ते 5 किलोमीटरवरच अंतर आहे, तरी आपल्या पुरंदर तालुक्याला अजून बाकासच म्हणलं जातं. तर ह्याच्यात काय अजून बदल झाल्यासारखं वाटत नाही. तर आपण झेंडे साहेबांना मतदान करून आमदार पदापर्यंत पोहोचवलं तर पुढील भविष्यात चांगले कामं होऊ शकतात. पुरंदर उपसाची बिकट परिस्थिती आहे सध्या. पैसे लोकांनी साहेब लोकांक भरून न पावती न चिठ्ठी न चपाटी कुठलीच पावती देत नाहीत.
कुठलीच पावती देत नाही.
आणि लोकांनी साहेब फक्त पैसे गोळा करा येतात, पैसे गोळा करून गेले की माग 2 जणांना 500 रुपये तास असेल तर माग 2 जणांना चालू असतं, प्लस इकडे एक जणाला, मग एका तासाचे 1500 कमावतात.
त्या पैशाचा कुठलाच हिशोब नाही,
हिशोब कुठलाच नाही, कुठली पावती नाही, कुठली काही नाही. आणि इथून पैसे घेऊन गेल्याच्या नंतर ते पाणी येईल याची गॅरंटी नाही. ते पाणी मागच बंद होतं, परत शेतकऱ्याचे पैसे त्यात गुंतले जातात महिना 2 महिने, तर त्याचा शेतकऱ्याला फायदा होत नाही. ते पैसे असेच अडकून पडतात. मग त्यांच्या हिशोबाने सांगितलं जातं की बाबा इथं घोटाळा झाला, तिथं घोटाळा झाला, मग ते पाणी दुसरीकडे सोडलं जातं परत. मग ह्या शेतकऱ्याला पाणी कधी येणार? अशी परिस्थिती पुरंदरची आहे.
दादा, काय सांगाल, एकंदरीत तालुक्याची परिस्थिती काय? तालुक्याचा आमदार तुम्हाला कोणाच्या रूपाने बघायचा?
प्रथमतः तालुक्याचा आमदार तर आम्हाला संभाजीराव झेंडे साहेब, माजी सनदी अधिकारी यांच्या रूपानेच व्हावा असं वाटतो, कारण त्यांच्याकडं प्रशासनाचा दांडगा अनुभव आणि एक व्हिजन असलेलं नेतृत्व आहे. आणि प्रामुख्याने या भागातील सर्वच जे रखडलेले मार्ग कामं आहेत, पुरंदर उपसाचं जे ढिसाळ नियोजन आहे त्या ढिसाळ नियोजनाचं कुठंतरी म्हणजे बंद व्हावं आणि पुरंदर उपसाचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवला जावा. अजितदादांच्या माध्यमातून, पालकमंत्री अजितदादा आहेत त्यांच्या माध्यमातून देखील बरेचसा पुरंदर उपसाचा निधी आला, परंतु तो निधी कुठे गेला हेच कळलं नाही आतापर्यंत. फक्त सांगितलं जातं वरिष्ठांकडून, आमदार साहेबांचे काही तिथं तज्ज्ञ मंडळी बसलेले आहेत पुरंदर उपसाच्या पंप हाऊसला, तिथून सांगितलं जातं फक्त मोटर रिपेअरिंगचं काम चालू आहे. 6 महिने झालं मोटर रिपेअरिंगचं काम चालू आहे, पाणी तर कुठं सुटत नाही. तुम्ही बघत असाल या भागातील जवळपास कित्येक टन ऊस सोमेश्वर सहकारी कारखान्याला जात होता मागील 2 वर्षापूर्वी. पाऊस होता त्यामुळे मुबलक पाणीसाठा होता. पाणीसाठा असताना पावसाळ्यामुळे ऊस भरपूर उत्पादन झालं, परंतु मागील 2 वर्षापासून आता या वर्षी दुष्काळी परिस्थिती झाली. पुरंदर उपसाचं ढिसाळ नियोजन झालं, ऊसाचं कितीतरी उत्पन्न कमी झालं.
असं उत्पन्न कमी झालं. आता संजय जगतापांनी काही ऊसाच्या उत्पन्नाच्या बाबतीत वाढीचं काहीतरी आकडेवारी मांडली.
नाही, काही बोगस आकडेवारीला आली असेल त्यांच्याकडं, परंतु प्राथमिकता या भागातील शेतकऱ्यांना विचारा की बाबा ऊसाचं उत्पन्न 2 वर्षामध्ये किती घट झाली. जो पावसाळ्याचा सीझन होता त्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये ऊस भरपूर वाढला. सोमेश्वर कारखाना असेल, भीमा पाटस असेल, दौंड शुगर असेल, सगळ्या टोळ्या आताच्याच काळात बसायच्या, पण आता बघा इथं एक टोळी अजून नाही, कारण सगळं बकास वातावरण झाले. ऊस उत्पन्न कमी झालं, ऊस शेतकरी ऊसाकडं आता पाणीच नाही तर ऊस उत्पन्न करणार कसं, ऊस शेतात लावणार कसं, असं आहे ना ती परिस्थिती. त्यामुळे पुरंदर उपसाच्या ज्या ढिसाळ नियोजनामुळे येथील शेतकरी प्रचंड नाराज आहे तत्कालीन या आमदारावर आणि मागील आमदारावर. तर कुठंतरी आश्वासक चेहरा म्हणून संभाजी झेंडे साहेबांना आम्ही संधी देऊ इच्छितो.
पण तालुक्याच्या दृष्टीनं काय विकासाचे मुद्दे असले पाहिजेत, कशा पद्धतीने तालुक्याचा विकास झाला?
तसं पाहिलं तर या भागातून कितीतरी मुले, जवळपास 70 ते 80% मुलं ही पुरंदरच्या वाघेरी कॉलेजमध्ये शिकायला जातात. जे ज्युनियर सिनियर कॉलेज आहे, जे ज्युनियर सिनियर कॉलेज आहे, जवळपास आमच्या मागचे वडील असतील, आजोबा असतील, तेही त्या कॉलेजमध्ये शिकलेत आणि आम्ही त्या कॉलेजमध्ये शिकतोय आता, समजा आमची मुलं. तर ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे. कुठंतरी कॉलेज सिनियर कॉलेज झालं पाहिजे. ज्युनियर कॉलेज आहे, सिनियर कॉलेज, एक कॉलेज जर 6 महिने समजा ते कॉलेज आहे, काही कारण असेल त्यामुळे बंदच राहिलं तर इथल्या पोरांचं शिक्षणाचा प्रश्न सोडवणार कोण? तर कुठंतरी सिनियर कॉलेजच्या माध्यमातून देखील पुरंदर तालुक्याचा विकास होईल आणि अशी माझी अपेक्षा आहे.
आपण कसं म्हणतो, घर कारभारी चांगला पाहिजे तेव्हा घर चांगलं चालतं. तसं तालुका चालवायला आमदार चांगल्या क्वालिटीचा चांगला पाहिजे, त्याशिवाय तालुक्याचा विकास होणार नाही.
कोण घर कारभारी म्हणजे?
घर कारभारी म्हणजे आता आपण आपलं स्वतःचं घर चालवतो, त्या घरात जर चांगला माणूस असेल.
तालुक्याचा घर कारभारी कोण होईल?
घर कारभारी संभाजीराव झेंडे साहेब.
पुरंदर तालुक्यातील गावांचा आपण आढावा घेतोय. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पुरंदर तालुक्यातील सर्वच गावांमध्ये आपण जातोय, तिथं मतदारांची मतं आपण जाणून घेतोय. त्याच अनुषंगानं आज आपण नायगावमध्ये होतो आणि नायगावमधील मतदारांची जी मतं आहेत ती आपण जाणून घेतलेली आहेत. अजून आपण पुढे जाऊन अनेक गावांना भेटी देणार आहोत, अनेक गावांतील मतदारांची मतं जाणून घेणार आहोत. पुरंदरचा आमदार नक्की होईल कोण आणि पुरंदरकर कोणाच्या पारड्यात आमदारकी टाकतायत हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.